नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी ठेचा मिरचीची चटणी करणार आहे. तर त्यासाठी मी इथे दोन कांदे घेतले आहेत, थोडेसे मिरच्या घेतल्या आहेत आणि एक टोमॅटो घेतला आहे आणि सात आठ पाकळ्या लसूण घेतला आहे. तर हे साहित्य सगळं जाडसर मोठाड असं कट करून घ्यायचं आहे. तर मी याला कट करून घेते. तर हे साहित्य मी सगळं कट करून घेतलं आहे आणि बाजूला थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे. तर हे साहित्य आता मी कढई गरम करायला ठेवले आहे, त्याच्यामध्ये तेल घालून भाजून घ्यायचं आहे. कढई गरम करायला ठेवली होती, तर त्याच्यामध्ये आता थोडंसं तेल घालायचं आहे. अंदाजे एक दोन चमचे घालायचं आपल्या आवडीनुसार. तर त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या टाकून घेते मी. थोडंसं तळल्यानंतर त्याच्यामध्ये मिरच्या पण टाकून घेते. थोडं याला व्यवस्थित चांगलं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं भाजल्यानंतर आता कांदा पण टाकून चांगलं भाजून घ्यायचा आहे. कांदा पण चांगला भाजून घ्यायचा. कांदा पण थोडं व्यवस्थित भाजल्यानंतर आता टोमॅटो पण घालून घ्यायचे आहे. त्याला पण चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं. हिरव्या मिरच्याची चटणी खूप छान चविष्ट लागते, तर तुम्ही करून बघा. अशा पद्धतीने चांगलं भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण घालायची आहे. आता चवीनुसार मीठ पण घालायचं आहे, थोडीशी साखर पण घालायचं. चवीनुसार साखर पण घाला, आवडत असेल तर घाला, नाही तर घालू नका. आता व्यवस्थित चांगलं भाजलं आहे, तर आता याला खलबत्त्यामध्ये काढून घेते मी. तर याला थोडं चांगलं बारीक किंवा जाडसर तुमच्या आवडीनुसार काढू शकता तुम्ही. आपली चटणी काढून तयार आहे. तर याच्यामध्ये जिवंत फोडणी करून घालायची आहे. जिरे, मोहरी आणि थोडंसं हिंग घालून याच्यावरती फोडणी घालायची आहे. तर मी आता फोडणी घालते. थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडेसे मोहरी, थोडेसे जिरे घालायचं आहे. चांगलं तडतडल्यानंतर ही फोडणी त्या चटणीवरती घालायची आहे. थोडंसं हिंग घालायचं आहे. हे जिरे मोहरीची फोडणी याच्यात चटणीमध्ये घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीनं आपली चटणी तयार आहे. तर तुम्ही पण करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.